त्याचप्रमाणे गणपतीला बाप्पाला लागणारे पाट आपण बनवतो.
अच्छा
पाटामध्ये हे आपण CNCद्वारे हे पण कटिंग करतो. ही साईडची डिझाईन आहे ती पण आपल्याला हवी तशी कस्टमाइज करता येते, चेंज करता येते.
अच्छा, आपल्याला हवी कस्टमाइज तसं.
नारायणाचा मकर तयार केलेला आहे.
ओके,
हा हे तुम्ही रेग्युलर देवारा म्हणून पण वापरू शकता.
अच्छा.
आणि आपण ह्याला एक नवीन प्रोव्हिजन केलेली आहे, ती म्हणजे
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भिसेज् फर्निचर या शॉपचा आपण या अगोदर देखील एक व्हिडिओ केलेला आहे आणि आता आपण हा सेकंड पार्ट करतो आहोत, ज्यामध्ये आपण देवकार्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं देवारे असतील, पाट असतील, गणेशोत्सवासाठी लागणारी माटी असेल, या सगळ्या गोष्टी कशा बनवल्या जातात आणि कशा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण आहोत ते सुकळवाड बाजारपेठेमध्ये. ही संपूर्ण जी बघताय ही सुकळवाड बाजारपेठ आहे. हा आहे Malvan कसाल रोड, या बाजूला आहे कसाल आणि या बाजूला आहे Malvan. म्हणजे अगदी रानबांबुळीच्या नंतर ही सुकळवाड बाजारपेठ लागते, याच्यानंतरची बाजारपेठ आहे पुढे कट्टा, आणि याच बाजारपेठेमध्ये हे भिसेज् फर्निचर शॉप आहे जिथे आता आपण जाणार आहोत.
नमस्कार, मी Mandar Bhise, director Bhises global private limited. Malvan तालुक्यातील सुकळवाड या गावी आमची ही कंपनी आहे. आम्ही इथे मिळणाऱ्या लाकडापासून विविध प्रकारच्या वस्तू बनवतो. गेली 50 वर्ष आम्ही बिझनेस करतो आहे. माझ्या वडिलांनी 1972 साली या बिझनेसची सुरुवात केलेली आणि 2012पासून आम्ही लाकडाच्या वेगवेगळ्या वस्तू बनवतो आहे. आत्तापर्यंत आम्ही लोकल लाकडापासून फक्त लोकल माणसांपर्यंतच आम्ही बिझनेस करत होतो. आता प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून आम्ही आउट ऑफ इंडिया पण आमचे प्रॉडक्ट पाठवतो आहे. आतापर्यंत आम्ही साधारण 18 देवारे आउट ऑफ इंडिया सेल केलेले आहेत. तर आपणाला किंवा आपल्या कोणा आप्तस्वकीयांना जर आमची प्रॉडक्ट आउट ऑफ इंडिया जर हवी असतील किंवा भारतात कुठेही हवी असतील तर आम्ही ती तुम्हाला नक्कीच ट्रान्सपोर्ट करू आणि अतिशय सुंदर प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळतील याची तुम्ही खात्री बाळगा. याचप्रमाणे आपण बघू शकता की इथेच आमची अद्ययावत अशी फर्निचर लाकडी फर्निचरची फॅक्टरी आहे की ज्यामध्ये आम्ही विविध प्रकारची उत्पादने बनवतो. ती जर आपल्याला विक्री करण्यासाठी जर आवश्यक असतील तर तुम्ही आमच्याशी अवश्य संपर्क साधा. आपल्याला विक्री योग्य क्वांटिटी आणि त्याची सर्व्हिस पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
तर आराध्य, आता गणेशोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे, अवघा महिनाभरच राहिलेला आहे आणि बाप्पाचं आगमन होणार आहे.
हो, बरोबर बरोबर.
गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये जसं आपण मगाशी सांगितलं, आपण फर्निचर कसं तयार केलं जातं या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेतली.
हो.
आता गणेशोत्सवासाठी ज्या गोष्टी लागतात, जसं की आपल्या कोकणामध्ये माटी सजवली जाते, गणपती बाप्पाच्या माथ्यावर जी माटी असते ती माटी असेल किंवा पाट असतील किंवा अन्य काही चौरंग असतील, तर ते कसे तयार केले जातात, कुठल्या मशिनरीज वापरल्या जातात, त्याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊया.
बरोबर बरोबर. चौरंग, देवारे. ओके
आपण सुरुवात मातीपासून करूया आणि मातीची संपूर्ण माहिती घेऊन ती कशी तयार होते त्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेऊया.
ओके ओके. तर आता ही बघा, ही आपल्याकडे माटी आहे 5 बाय 3 या मापाची.
अच्छा, ओके
ह्या माटीचं मेन हे काय असतं, हे एक डिझाईन आहे. मेन पार्ट्स लक्षात घ्या, हे एक डिझाईन आहे, हे एक आहे, हे एक आहे आणि हे आपलं वरचा टॉप आहे.
ओके ओके ओके, वरचा टॉप आहे. ओके, सो जनरली आता तू जरा तुला थांबवतो की तू जसं सांगतोयस की ही 5 बाय 3ची माटी आहे, मग कस्टमरला हव्या त्या साईजमध्ये माटी आपण बनवून देऊ शकतो.
तर कस्टमाइज करू. हो
अगदी 2 बाय 2ची माटी देखील आपण त्यांना बनवून देऊ शकतो, राईट?
हो हो.
तर आता ह्याच्यामध्ये तू जसं सांगितलंस की 3-4 पार्ट आहेत, जसं हा आता हे एक डिझाईन आहे, then हा त्याचा कॉर्नर, या कॉर्नरला काय म्हणतात?
खूर म्हणतात, माटीचे खूर.
खूर म्हणतात. ओके, माटीचे खूर.
ओके, टॉप आहे.
ओके, आणि वरचा टॉप पोर्शन. ओके, तर या गोष्टी आपल्याकडे बनवल्या जातात.
हो.
ओके,
आता ही बघा, ही लास्ट टाइम आपण ही मशीन बघितलेली.
अच्छा,
तर ह्या मशीनवर काय होतं, रेग्युलर कार्विंग होतं, प्लस हे कटिंग होतं.
ओके, अच्छा
जे हे जे कटिंग आहे ते बघा इकडे वापरलं जातं, ह्या पार्टला वापरलं जातं.
अच्छा, या पार्टला वापरला जातो. ओके ओके, म्हणजे खूर.
आता हा राहिला हा पार्ट. ह्या पार्टचं
ओके,
खूर आपण पहिले हाती करायचो. हाती केल्यामुळे काय व्हायचं, एकतर ते सेम यायचे नाही चारी खूर, आणि वेळ खूप भरपूर लागायचा आणि वेस्टेज पण बरंच व्हायचं.
अच्छा, ओके, अच्छा, ओके
तर त्यासाठी आपण आता नवीन मशीन घेतलेली आहे. ही मशीन आहे ATC 4 axis machine.
ओके Okay,
तर ह्या मशीनवर कार्विंग देखील होतं, प्लस ते खुरही बनवले जातात.
अच्छा अच्छा,
खूर, चेअरचे पाय, टिपॉयचे पाय, पिलर हे बनवले जातात.
ओके ओके ओके,
हे आपले CNC operator आहेत.
अच्छा,
इकडे सगळं आपलं प्रोग्रामिंग वगैरे केलं जातं.
ओके,
3Dमध्ये कसं दिसणार झाल्यावर हे पण बघितलं जातं.
अच्छा,
आणि नंतर हा इकडे जॉब सेट केला जातो. ती कमांड दिल्यानंतर ही मशीन ह्या वूडपासून हे असं तयार करते किंवा असा खूर तयार करते,
ओके, ओके. अच्छा, म्हणजे जी पण आपण त्याला कमांड देऊ ते कमांड, ते डिझाईन त्या लाकडामध्ये त्याचं रूपांतर करते.
लाकडामध्ये रेडी होतं.
ओके. जे कार्पेंटर आहेत जे इतर ठिकाणी आपलं काम करतात, तर त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे खूर अवेलेबल आहेत का?
बरोबर. हो हो हो. आपण जर आपल्या कार्पेंटर मित्रांनी आपल्याला लाकूड नुसतं असं आणून दिलं तर आम्ही त्याचं नुसतं कटिंग पण करून देतो.
ओके,
त्यांना जर लाकडासकट जरी पाहिजे असेल तर आपण तेही प्रोव्हाइड करतो.
ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो हो. बोलवा जरा, काम करताना दाखवचा. विजय विजय सगळ्यांका बोलवा. आता जसं आपण बघितलं, आपण CNCचा वापर करून माटीची साईडची बॉर्डर आणि खूर तयार केले आणि आपल्या आता कुशल कारागिरांनी ते सहजपणे एकदम ठोकून एकमेकाशी जोडले आणि अशी माटी तयार केली.
बरोबर, एकमेकाला जोडले. येस. अच्छा.
ती फायनल झाल्यावर माटी आपली अशी दिसणार.
येस. ओके.
माटीसोबतच आपल्याला लागणारे पाट, चौरंग, देवारे व सत्यनारायणाचा मकर सुद्धा आपण तयार करतो.
अच्छा.
हा बघा, हा आपण सत्यनारायणाचा मकर तयार केलेला आहे.
ओके.
हा हे तुम्ही रेग्युलर देवारा म्हणून पण वापरू शकता.
अच्छा.
आणि आपण ह्याला एक नवीन प्रोव्हिजन केलेली आहे, ती म्हणजे केळी अडकवण्याची.
अच्छा,
आपल्याला केळी बांधण्यात बराच वेळ जातो, त्यासाठी ह्याला असे आपण होल केलेले आहेत,
बरोबर. अच्छा, इथे आपण त्याचं खास दिलेली आहे.
खास दिलेली आहे.
ओके, म्हणजे आपले जे केळीचे खांब आहेत ते फक्त आपण त्याच्यात.
हां, ते सहजपणे आपण असं इन्सर्ट केलं की इझिली जाणार, बांधायची वगैरे काही हे गरज नाही आपल्याला आणि लगेच रेडी होणार.
ओके, गरज नाही. बरोबर.
त्याचप्रमाणे गणपतीला बाप्पाला लागणारे पाट आपण बनवतो.
अच्छा.
पाटामध्ये हे आपण CNCद्वारे हे पण कटिंग करतो. ही साईडची डिझाईन आहे ती पण आपल्याला हवी तशीच कस्टमाइज करता येते, चेंज करता येते.
अच्छा, आपल्याला हवी कस्टमाइज तसं. ओके, आता पाटामध्ये साधारण साईजेस काय असतात?
पाटामध्ये रेग्युलर सायझेस 12 बाय 18 असतो, 12 inch by 18 inch he Regular size असते एका माणसाला बसण्यासाठी.
ओके, 12 इंच बाय 18 inch. 18 inch. ओके.
आता प्रमाणे आपण बनवून देतो, तुम्हाला जे काय कस्टमाइज माप पाहिजे त्याप्रमाणे आपण बनवून देतो.
अच्छा, मग तुमच्या गणपतीच्या मापाप्रमाणे बनवून देऊ शकतो. ओके, आणि ह्याच्यामध्ये कुठले कुठले लाकूड जनरली यूज होतात?
आपण 3 लाकडांमध्ये काम करतो, शिवण, आकाशी आणि सागवान.
अच्छा,
3 लाकडांमध्ये आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो.
पाट बनवून देऊ शकतो. ओके.
त्याच्यानंतर आपलं चौरंग, मगाशी आपण बघितले हे पाय तयार केलेले, ते पायाचा वापर करून आपण हा चौरंग बनवलेला आहे विथ ड्रॉवर वगैरे.
अच्छा. ओके. ओके. अच्छा,
इकडे आपण स्टोरेजसाठी ड्रॉवर पण दिलेला आहे.
बरोबर. ओके, तर ह्याच्यामध्ये देखील आपल्याला हवं ते लाकूड आणि हवी ते साईज.
हवं ते लाकूड, हवं ती साईज आपण बनवतो.
ओके.
ठीक आहे.
जर मी तुला एखादा फोटोग्राफ आणून दिला आणि त्या फोटोग्राफप्रमाणे जर मी तुला सांगितलं की अशा प्रकारे मला चौरंग पाहिजे, तर तसंही as it is.
हां, हो, तो सेम टू सेम मी बनवून तुम्हाला देणार जसं As it is. फक्त मला चारही साईडचा फोटो द्या, जसं फोटो द्या तसं सेम टू सेम आम्ही तुम्हाला बनवून देणार.
ओके ओके.
त्याच्यानंतर हा बघा, हे आमच्याकडे कस्टमाइज ऑर्डर आलेली आहे. जसं आता तुम्ही बोललात की फोटो दिल्यावर बनवून देणार, तसं या सरांनी आम्हाला फोटो दिलेला आणि ॲज पर that photo आम्ही हा झोपाळा कम देवारा केलेला आहे.
अच्छा. ओके ओके. अच्छा.
हा ह्याचा वापर तुम्ही ॲज अ झोपाळा म्हणून पण करू शकता और देवारा म्हणून पण करू शकता.
ओके. अच्छा.
हे आम्ही कस्टमाइज केलेलं आहे.
ओके. आता याच्या बाजूची जी सगळी डिझाईन आहे ही आपल्या सगळी CNC मशीनवर केलेली आहे.
ही आपली CNCवर झालेली आहे.
इवन हे जे खूर दिसत आहेत हे देखील आपण CNC मशीनवर केलेले आहेत.
हे आता आपण बनवून CNCवर केलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाप्पासाठी लागणारं आपलं आसन म्हणजेच गणपतीचा टेबल, तर ते देखील आपण टेबल बनवतो ॲज पर तुमचं माप असेल त्यामध्ये.
बरोबर. अच्छा. ओके.
तर याला पण आपण स्टोरेजसाठी ड्रॉवर वगैरे दिलेले आहेत. आपण इकडे बाप्पाला लागणारं पूजेसाठी वगैरे लागणारं आपण सामान पण ठेवू शकतो.
बरोबर. बरं.
तर हे पण तुम्हाला हव्या त्या लाकडात हव्या त्या साईजमध्ये मिळू शकेल.
अच्छा.
त्याच्यानंतर ही बघा, ही आपल्याला मुंबईवरून ऑर्डर आलेली आहे वेगवेगळ्या मापातल्या चौरंगांसाठी, ते नंतर रिसेल करणार आहे, तर त्यांच्यासाठी पण आम्ही बल्कमध्ये बनवून देतो.
ओके. अच्छा. अच्छा. ओके. म्हणजे पुढे जाऊन जर कुणाला या गोष्टी विकायच्या असतील तर त्या देखील गोष्टी तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर घेऊन त्या विक्रेत्यापर्यंत प्रोव्हाइड करू करता म्हणजे.
हो, त्या दिवशी हो आम्ही प्रोव्हाइड करतो विक्रेत्याला. त्याच्यानंतर आपण हा बघा, हा मकर हा 2-3 वर्षापूर्वी आपण बनवलेला होता.
ओके. अच्छा.
तर याच्यात थोडेफार कस्टमायझेशन्स त्यांना अल्ट्रेशन्स होते, ते आता आपण परत करून देत आहोत.
ओके.
तर हा मकर तुम्ही त्यांची गणपतीची मूर्ती बरीच मोठी आहे, त्यासाठी हा एकदम मोठा मकर आहे.
ओके.
ह्याला पण हे बघा मोठे स्टोरेज वगैरे सगळं येतं, असं स्टोरेज येतं त्याला, पूर्ण फोल्डेबल आहे.
अच्छा. आणि हा फोल्डेबल आहे का?
तुम्ही गणपतीचा सण झाला की तुम्ही एका कोपऱ्यात तो ठेवू शकता.
ओके. ओके. अच्छा.
याचा ड्रॉवर आहे त्याला, हा बघा इकडे पण ड्रॉवर आहे, इथे पण ड्रॉवर आहे,
अच्छा. तर यामध्ये बऱ्याच गोष्टी राहू शकतात.
राहू शकतात.
ओके.
परत बाप्पाला आपल्या नैवेद्य दाखवायला ट्रे पण आहे, ट्रे पण तुम्ही वापरू शकता नैवेद्यासाठी.
अच्छा. अरे वा. ओके. या दोन्ही साईडला दोन ट्रे दिलेले आहेत with locker.
असं आहे, दोन्ही साईडला दोन ट्रे केलेले आहेत With locker.
Okay.
तर हे बघा, हे आता आपले एंड प्रॉडक्ट पहा, जे आपले आता डिस्प्लेला विकायसाठी लावलेले आहेत.
ओके.
तर हा बघा, हा जो चौरंग आहे हा पूर्णपणे कार्विंगमध्ये आहे, ह्याला ड्रॉवर वगैरे आहे स्टोरेजसाठी, आणि हा सागवान ह्या लाकडामध्ये आहे.
ओके. Okay. अच्छा. ओके. हे फायनल प्रोडक्ट आपलं रेडी आहे.
हे आपलं फायनल प्रॉडक्ट आहे सागवानी लाकड.
हे सागवानी लाकडामध्ये आणि साधारण काय साईज आहे?
ही ह्याची साईज 18 बाय 18 आहे, 18 इंच बाय 18 इंच.
अच्छा, 18 इंच. आणि साधारण त्याची स्टार्टिंग रेंज काय असते?
स्टार्टिंग रेंज आपण वूडनुसार व्हॅरी होते.
ओके.
जर तुम्हाला एकदम स्वस्तमध्ये पाहिजे असेल तर अराउंड 5000 पासून स्टार्टिंग आहे आपली.
ओके.
आणि म्हणजे ह्याच साईजमध्ये 5000पासून स्टार्टिंग आहे.
ओके. आणि जर सागवानमध्ये करायला गेलो तर जास्तीत जास्त आपल्याला?
सागवानमध्ये आपण रेग्युलर एक 7500 ही आपलं रेग्युलर आहे, रेग्युलर.
ओके. सो 5000पासून ते पुढे 7500 पर्यंत आपल्याला.
हां, म्हणजे 12,000पर्यंत आहे. ह्याच्यात अजून वेगळी वेगळी डिझाईन्स आहेत, ते 12,500पर्यंत लास्ट आहे.
ओके. अच्छा, म्हणजे जो किमतीमध्ये बदल होतो तो त्याच्या डिझाईनमुळे आणि लाकडामुळे.
डिझाईनमुळे होतो, लाकडामुळे आणि साईजमुळे, साईजप्रमाणे होतो.
ओके. तर हे जे सागवानापेक्षा जर मला तेवढं स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर तू कुठलं लाकूड प्रेफर करशील?
मी प्रिफर करेन स्वस्तासाठी आकाशी, स्वस्त आणि टिकाऊ पाहिजे तर शिवण, आणि प्राईसचं आपल्याला इश्यू नसेल पण एक नंबर वस्तू पाहिजे तर सागवान.
ओके. ओके. सागवान. ओके. त्याच्यानंतर आपण ही माटी देखील आता फिनिश झालेली बघतोय. ओके. तर याच्यामध्ये पण साईजप्रमाणे त्याचे रेट होतात.
हो हो हो.
आणि साधारण स्टार्टिंग रेंज काय आहे माटीची?
माटी साधारण 6000पासून चालू आहे.
अच्छा, आणि त्याची साईज काय असेल?
त्याची साईज 2.5 बाय 2.5 आहे, पण ती शिवणमध्ये आहे.
ओके. ओके.
त्याच्यानंतर ह्या बघा, हे आपले पाट आहेत, देवारे आहेत, देवारे आणि आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये डिझाईनमध्ये अवेलेबल आहे.
ओके. अच्छा, अवेलेबल आहेत.
तुम्हाला पाहिजे असेल तर फोटो द्या, आम्ही कस्टमाइज पण तुम्हाला देवारा करून देऊ शकतो.
ओके. सो आपण पहिल्या व्हिडिओमध्ये फर्निचरची बरीच माहिती घेतली.
बरोबर
आज आपण दुसरा हा व्हिडिओ बनवतोय ज्याच्यामध्ये देवासाठी किंवा गणेशोत्सवासाठी ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या सगळ्या गोष्टी, जसं पाट असेल, माटी असेल, देवारे असेल, चौरंग असेल, या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेतली.
बरोबर बरोबर बरोबर.
आता मला एक प्रश्न आहे की जर मला पुढे जाऊन असा फर्निचरचा व्यवसाय करायचा असेल पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा गोव्यामध्ये जाऊन, तर ह्याची डिलेवरी तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता का?
हो, बरोबर.
आणि जर मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर मला होलसेल रेटमध्ये अशा काही गोष्टी मिळू शकतील का?
हो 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 हो. जसं की आपण बघितलात आपल्या फॅक्टरीमध्ये आम्ही होलसेलसुद्धा विकायला देतो आणि आपलं कुरिअरसोबत वगैरे डिलिव्हरी पार्टनरसोबत टायअप असल्याने आपण इझिली ते विदाऊट डॅमेज होता आपण कुठेही all over India, out of India देखील आपण शिप करतो कुठलंही product.
अच्छा. ओके. ओके.
All over India आणि आउट ऑफ इंडिया आपण ऑलरेडी वस्तू पाठवतो आहे आताच, आणि म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर अजूनही आपण पाठवू शकतो.
okay. अच्छा. ओके. मग ते छोटा पोळपाट लाटणं असू दे किंवा मोठा काही कुठली.
हो हो हो. मोठं काही असू देत, ज्या आपल्या मोठ्या वस्तू आहेत त्या सर्व फोल्डिंगमध्ये आहेत, जेणेकरून आम्हाला शिपिंग करायला इझी पडतं.
अच्छा. ओके.
आणि तुम्ही असेंबलचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवतो कशी असेंब्ली करायची, तो व्हिडिओ तुम्ही फॉलो करून तुमच्या घराकडे आलेलं पार्सल तुम्ही त्याप्रमाणे ते फर्निचर आहे ते असेंबल करू शकता.
ओके. नक्कीच नक्कीच. खूप छान माहिती मिळाली. नक्कीच ही माहिती या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल आणि जास्तीत जास्त लोक एक चांगला माल घेण्यासाठी तुझ्याशी कॉन्टॅक्ट करतील.
Thank you,
तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, भिसेज् फर्निचरचा आपण या आधी देखील एक व्हिडिओ बनवलेला, तो देखील आपल्या चॅनलवर आहे. तो व्हिडिओ आल्यानंतर ग्राहक संतुष्ट झाल्यानंतर इकडल्या वस्तूची क्वालिटी ग्राहकांनी बघितल्यानंतर आज आपण हा भिसेज् फर्निचरचा दुसरा व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये आपण त्यांनी बनवलेल्या देवकार्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं पाट असेल, देवारे असतील, चौरंग असतील किंवा आपल्या गणपतीला लागणारी माटी असेल, तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओद्वारे आपण दाखवलेल्या आहेत. मित्रांनो, या जर गोष्टी खरेदी करायच्या असेल तर यांचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये देखील दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.